आवाज जनतेचा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही पाहताय आमचा यूट्यूब चॅनल आवाज जनतेचा. सविस्तर बातमी पुढीलप्रमाणे. सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारचे चुकीचे पोस्ट टाकून जर सामाजिक वातावरण बिघडवण्याचा काम केला तर अशावर पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे प्रभारी सह पोलीस निरीक्षक वैशालीताई पवार यांनी दिला आहे. पोलिसांकडून नुकतेच एक पत्र काढून सर्व ग्रुप ॲडमिन व तसेच सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांना कडक इशारा देण्यात आलेला आहे. येत्या 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. यावेळी जर कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीची पोस्ट टाकून सामाजिक वातावरण बिघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा टेंभुर्णी पोलिसांनी दिला आहे. बातमी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.